काय करायचं?
आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क जो की आरक्षित ठरवलेलं होतं सरकारने, तर त्या जागेवरती आपण उपस्थित आहोत आणि आज इथे आंदोलन जन आंदोलन इथे ठरवण्यात आलेलं आहे आणि ते बेमुदत ठरवण्यात आलेलं आहे. तर या प्रसंगी आपल्यासोबत पाटील साहेब आहेत, तर ते आपल्याला या आंदोलनाबाबत माहिती देतील. माननीय पाटील साहेब, काय म्हणाल तुम्ही, या आंदोलनाची पार्श्वभूमी काय आहे आणि आंदोलनाचं कारण काय आहे की तुम्ही एकदम काल प्रेस घेऊन आज आंदोलन सुरू केलं आहे?
आपल्या चॅनलच्या मार्फत तमाम आंबेडकरी अनुयायी आणि आंबेडकरी समाजाला मी आवाहन करू इच्छितो. गेल्या पंचवीस वर्षापासून Nagpur D P D C sorry ना नागपूर डेव्हलपमेंटचं जे प्लॅन झाला आहे त्याच्यामध्ये रिझर्व मौजा नाराला एकशे तीस एकर जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्या नावाने रिझर्व झालेली होती. गेली पंचवीस वर्षापासून फक्त घोषणा झालेली आहे, पैशाचे ट्रान्सफरची पाच करोडची ट्रान्सफर झाली, वापस घेतली, हा खेळ झालेला आहे. हा कुठेतरी मनुवाद्यांना किंवा उच्चवर्णीयांना इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नावाने जो बनणारा पार्क हा बनवू द्यायचा नाही आहे. आम्ही कुठंतरी एक दहा वीस पंचवीस वर्षे वाट पाहून थकून गेलेलो आहे. आता आमचा म्हणजे काय म्हणता येईल त्याला की आम्ही आता वाट पाहू शकत नाही, आमचा आता बांध तुटलेला आहे. आम्ही म्हणून आम्ही रस्त्यावर येऊन शानी हे आंदोलन करत आहे की लवकरात लवकर शासनाने याच्याकडे लक्ष घालून शानी पार्कच्या संदर्भात निर्णय घेऊन शानी पार्क बनवण्यात यावा ही आमची विनंती आहे आणि अपील आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि इथे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे.
आजची जी स्थिती आहे या स्थितीमध्ये इथे खोदकामही केलेलं गेलं होतं, बाजूला बिल्डरचं नावही लिहिलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं शासनाबद्दल हे जे काही सुरू आहे?
याची पार्श्वभूमी अशी आहे की एन आय टीने हे दोन हजारमध्ये ॲक्विजिशन केलेली जागा, ॲक्विजिशन झाल्यानंतर एन आय टीने त्यांना मुआवजा द्यायला पाहिजे होता, पण ते पाच करोड रुपयाचं वन थर्ड रक्कम त्यांनी वीस करोडपैकी वन थर्ड पाच करोड तीस लाख रुपये हे जिल्हाधिकाऱ्याकडे सुपूर्द केले, परत त्यांनी ते वापस घेतले. आता हे दिलेले पैसे वापस का घेतले किंवा ॲक्विजिशन झालेली प्रोसेस का थांबवली किंवा त्यावेळेस एन आय टीमध्ये जे बी काही दोन तीन एन आय टीचे जे ट्रस्टी होते त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे कृष्णा खोबडे, सुधाकर कोळे आणि एक दीनानाथ पडोळे हे जे ट्रस्टी लोक होते त्यांनी हा प्रस्ताव दोन तीन दोन तिव तिथे या मताने पाडलेला आहे. तो का पाडलेला आहे, कशामुळे का पाडला, कोणामुळे त्यांना दबाव आला किंवा त्यांना बाबासाहेबांची इतकी एलर्जी का, हा प्रश्नच आहे. असो, त्यांच्या मनामध्ये हा पार्क बनवायचा नाही आहे, म्हणून आम्ही कुठेतरी आता आमचा राजकारणावरचा विश्वास उडून शनी सर्व म्हणजे शासनावरचा राजकारणावरचा विश्वास उडला आहे. आता कोर्टामध्ये हे केस आहे. आम्ही आमच्या पुढे आता फक्त धरणे आंदोलन देऊन शनी शांततामय मार्गानेच हा आम्ही प्रश्न शासनाकडे मांडून शनी दबाव आणून शनी सोडू इच्छितो.
साहेब, इथे आता तुम्ही बोलले की कोर्टामध्ये केस सुरू आहे आणि त्यानंतरही आजची जी स्थिती आहे या दोन दिवसामध्ये इथे खोदकाम झालेलं सारखं असं वाटलं इथे आढळलेलं आहे आणि काही लोकांनी पण सांगितलं की इथे खोदकाम झालेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की कोर्टात केस असल्याच्या नंतर या अशा प्रकारचं कार्यकर्ता म्हणजे त्याबद्दल आपण काय बोलाल?
आम्ही नियमाप्रमाणे कॉर्पोरेशनची आणि पोलीस स्टेशनची परमिशन इथे ठिय्या आंदोलनासाठी घेतली असतानासुद्धा इथे दोन दिवसाच्या अगोदर आम्ही स्वतः सगळे कम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल दब कृती समिती, बचाव कृती समितीचे सगळे सदस्यांनी इथे येऊन शनी जा म्हणजे आम्ही स्वतः उभं राहून शनी हे जागा साफ केली आणि आंदोलनाची जागा निश्चित केली आणि परमिशन पण घेतली. पण काही इथले आता ज्यांनी आता ह्या पार्क बनवायचा नाही आहे किंवा बनवू द्यायचा नाही आहे किंवा जे काही बिल्डर लॉबी आहे त्यांनी हे रातोरात हे गड्डे खोदले आणि इथे आम्हाला बसू द्यासाठी जे म्हणजे तुमची तुमच्या समोरच स्थिती आहे अशी करून ठेवलेली आहे.
तर बिल्डरला जमीन हस्तांतरित झालं याचे काही त्यांच्याकडे पुरावा आहे का एन I T कडे?
गेल्या जून महिन्यामध्ये एन I टीने परत एक निविदा काढलेली आहे की या निविदामध्ये एकशे तीस एकरसाठी आमच्याकडे पैसे नसल्यामुळे आम्ही हा पार्क बी ओ टी तत्वावर साकारणार आहे. त्याच्यासाठी बिल टेंडर टेंडर मागवले गेलेले आहे. पण त्या टेंडरमध्ये जवळपास टेंडर फॉर्म पन्नास हजार आणि ई एम डी दोन करोड इतकी हार्ड कंडिशन असल्यामुळे इथे कोणतेच कॉन्ट्रॅक्टर उतरलेले नाही आहे. त्याच्यामुळे पार्क हा ॲज it is जशाचा तसाच आहे.
आता यानंतर जे आंदोलन जे सुरू झालेलं आहे तर समोरची काय भूमिका राहील तुमची आंदोलनाबद्दल?
आम्ही पंचवीस वर्ष वाट शांततामय पा पा पाळली आहे आणि समोर पण तेच आमची भूमिका राहिली आहे. पण कुठेतरी आता आम्हाला अगर शासन आमची जर मागणी लक्षात घेत नसन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त नावच यूज करत असन आणि नावासाठीच जर त्यांना यूज करत असन, फक्त काम नसन करायचं, तर आम्हाला कुठंतरी रस्त्यावर यावं लागेल आणि बाबासाहेबांसाठी आम्ही संघर्ष करायसाठी सगळी समिती तयार आहे.
आणि आज जे आंदोलन जे उभारलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क वाचवण्याची तुमची जी भूमिका आहे, तर त्यामध्ये होणारी जे येणारी जे निवडणूक आहे, लवकरच निवडणूक लागणार आहेत विधानसभेच्या, तर त्याबाबत तुम्ही आणि हा जो प्रश्न आहे हा जर मिटला नाही तर तुमची काय भूमिका राहील या किंवा कृती समितीची काय भूमिका राहील या संदर्भामध्ये, या विषयामध्ये?
आता लवकरच महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक या ऑक्टोबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि हे जे प्रस्थापित राजकारणी लोक इथे आमच्या उत्तर नागपूरमध्ये राहतात, त्याचप्रमाणे आमच्या नाग नागपूर शहराचे खासदार माननीय नितीन गडकरी साहेब यांनासुद्धा आम्ही या या अनुषंगाने एक निवेदन दिला होता. त्यांनीसुद्धा त्या निवेदनाकडे लक्ष दिलं नाही. परंतु आता ही जी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आमच्या उत्तर नागपूर विधानसभा क्षेत्रामध्ये जे प्रस्थापित नेते आहेत त्यांनी या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही, तर आम्ही समाजामध्ये जनजागृती करून हे लोक फक्त राजकारणासाठी उप बाबासाहेबांच्या नावाचा उपयोग करतात याची सांगोपांग चर्चा आम्ही समाजामध्ये करणार आणि यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधाराच्या नाव फक्त आपल्या स्वतःच्या विकास करून करणार करता करतात ते आणि याचा निषेध म्हणून यांना या विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत करा अशी आम्ही जनतेला मागणी करणार. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा जो पार्क आहे या पार्कला आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये जनसामान्यात घेऊन जाऊन, घरोघरी जाऊन, वस्त्या वस्त्यात जाऊन, बुद्धविहारात जाऊन याची आम्ही प्रचार करत आहोत आणि या या आंदोलनामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात जनता उपस्थित दिसेल अशी आपल्याला मी ग्वाही देतो.
सर्वप्रथम या नागपूर शहराचा विकास आ आराखडा तयार झाला दोन हजार एक शहाण्णवला, एकोणीसशे शहाण्णवला या नागपूरचा आराखडा तयार झाला आणि त्या आराखड्यामध्ये ठरवलं जाते की नागपूर शहराचा विकास कसा करावा. तर या आराखड्यामध्ये त्यांनी ठरवलं की हा जो पार्क आहे एकशे तीस एकरचा डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल पार्क, ही जागा जी आहे नियोजित केली आणि ह्या जागेवरती एकशे तीस एकराचा आपण इथे पार्क बनवू असे ते नियोजन करण्यात आलं. परंतु इथे प्रस्थापित जे बी जे पी काँग्रेसची सरकार होती त्या सरकारने याचा भरपूर प्र प्र प्रमाणे विरोध केला. त्यांच्या मनात आलं की डॉक्टर आंबेडकरांचं स्मारक इथे होऊ नये किंवा इथलं पार्क होऊ नये, याच्यासाठी त्यांनी परिकाष्ठा लावली आणि खऱ्या अर्थानं इथले जे मनुवादी जे आमदार होते, खासदार होते, त्यांनी याचे विल्हेवाट लावली आणि हे जागा डॉक्टर आंबेडकरांच्या इंटरनॅशनल पार्क होऊ नये म्हणून त्यांनी ही जागा बिल्डराला विकली. एन I टीला सा सोबत घेतलं आणि एन I टीला सांगितलं की बाबा तुम्ही आम्ही जे सांगतो तसं तुम्ही करा. आणि एन I आणि सुधाकर कोहळे हे त्यावेळेस त्या समितीचे सदस्य होते, एन I टीचे ट्रस्टी होते. त्या ट्रस्टीमध्ये असताना तिथे एक प्रस्ताव पारित झाला की बाबा ही जागा जी आहे ती आपण कुठेतरी एका बिल्डरला, एखाद्या ठेकेदाराला हे देऊन विकसित करू. परंतु त्यांनी एवढे भयंकर नि नियोजन केलं की ते कोणी घेऊ नये. तर त्याप्रमाणे एक भुजाडे म्हणून होते, त्यांना ते टेंडर टेंडर जे आहे ते पारित झालं होतं. परंतु इथला जो खोपडे दीनानाथ पडोले आहे त्यांनी त्यांच्याकडून पाच कोटी रुपये घेऊन तो प्रस्ताव त्यांनी मन मंजूर करण्यासाठी बोलायला सांगितलं होतं, परंतु त्याचे पाच करोड त्यांनी खाल्ले, परंतु तो प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव त्यांनी सक्सेस होऊ दिला नाही आणि दोन तीन मतांनी तो प्रस्ताव पारि खंडित केला. आणि तेव्हापासून दोन हजार तीनपासून हे सगळं प प्रलंबित चालूच आहे. आणि त्यानंतर मग दोन हजार सहाला पुन्हा ते त्याचं टेंडर काढलं आणि इथले जे प्रस्थापित मनुवादी जे मानसिकताचे लोक आहेत, ज्याचा देवेंद्र फडणवीस आहे, याचा हस्तक जो आहे मेन देवेंद्र आपला वीरेंद्र कुकरेजा हा इथला मोठा भूमाफिया आहे. त्या भूमाफियाला सोबत घेऊन साधू साधवाणी आहे, असे दोन तीन बिल्डर जे आहे त्या लोकांना हाताशी घेऊन ह्या जागेचा छत्तीस एकर जागेचा विल्हेवाट लावण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळी मिलीभगत बी जे बी जे पीचे आमदार, काँग्रेसचे आमदार आणि एन आय टी ह्या तिन्ही लोकांनी मिळून ह्या जागेचा खूप मोठा भ्रष्टाचार स समाजासमोर आणलेला आहे. आणि याची इत्यंभूत माहिती मिळाल्यानंतर देवप्रकाश जे आर्य आहेत ते हे एक दोन हजार एकपासून ह्या कामासाठी लागलेले आहेत. ते आता सध्या आमच्या समितीमध्ये नाहीत, सध्या ते बाहेर आहेत, ते त्यांची कोर्टामध्ये केस चालल्यामुळे ते येथे येऊ शकत नाहीत. त्या परंतु त्यांनी आम्हाला इनडायरेक्टली सपोर्ट केला आणि त्यां त्यांच्याकडून आम्ही सगळे डॉक्युमेंट एकट्ठा केले आणि ते डॉक्युमेंटचा अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे इथले प्रस्थापित जे मनुवादी मानसिकताचे लोकं आहेत, मनुवादी लोकं आहेत बी जे पी काँग्रेसचे, ह्या लोकांना धारेवर धरण्यासाठी आम्ही हे आंदोलनाची भू भूमिका निर्माण केली. आणि जोपर्यंत आता नवीन आता इलेक्शन येत आहेत, आम्हाला ह्या जागेसाठी जो कोणी आमदार मदत करेल किंवा त्याला असं वाटेल की बा ही जागा खऱ्या अर्थाने मिळायलाच पाहिजे, असा कोणी आमचा उमेदवार समोर आला आम्ही त्याला मदत करू आणि इथल्या प्रस्थापित मनुवादी लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचा हा डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्या माध्यमातून जो आमदार जाईल आणि तो खऱ्या अर्थाने तिथे विधानसभेमध्ये हा प्रस्ताव पारित करेल आणि खऱ्या अर्थाने ते डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल पार्क ज्याप्रमाणे लखनौला बहीण कुमारी मायावतीजींनी जो पार्क प्रस्थापित केला त्याप्रमाणे हा इथे प्रा आपण इथे प्रस्थापित करू. आणि जोपर्यंत ह्या पार्कची सा म्हणजे भूमिका सरकार सांगत नाही किंवा याला पारित करत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन हमेशासाठी चालू राहील. जोपर्यंत ही जागा आम्हाला उपलब्ध होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन अनिश्चितकालीन समोर चालत राहील, याची सरकारने नोंद घ्यावी एवढीच आम्ही या ठिकाणी बोलू शकतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
ह्या संदर्भामध्ये आदरणीय पाटील साहेबांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. मला काही वेगळं सांगावं असं वाटत नाही, परंतु हे जे पक्षपात होत आहे गव्हर्नमेंटतर्फे, कोणतीही गव्हर्नमेंट राहो, स्टेट गव्हर्नमेंट राहो किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट, या दोन्ही इन्व्हॉल्व आहेत. कारण इथले आमदार आणि खासदार ते सेंट्रल आणि स्टेटचे आहेत. तर हे फक्त बाबासाहेबांचा उपयोग फक्त दलितांचे वोटं घेण्याकरता करतात, परंतु जेव्हा असे कार्य करण्याची वेळ येते तर ते आपल्याला हिंगा दाखवतात. अशा प्रकारची मनुवादी प्रवृत्ती यांच्यामध्ये आहे आणि हे कधीच जाणार नाही, कारण यांच्या मनामध्ये बाबासाहेबांच्या विषयी कटुता आहे. तर ह्या आंदोलनाला माझं समर्थन आहे. जसं ज्याप्रमाणे पटवर्धन ग्राउंडमध्ये <clears throat> बाबासाहेबांचा पुतळा बसवण्याचे त्यांनी ते पारित केलेलं होतं, दोन करोड सँक्शन आहेत, पण प्रत्येक वर्षी दोन करोड ते लोक कॅरी फॉरवर्ड करतात. त्यांची विचारसरणी बा कशी आहे, कॅरी फॉरवर्ड करतात परंतु ते काम नाही करून राहिले. एवढे नीच विचारधाराचे लोक आहेत, यांच्याकडनं काही अपेक्षा करता नाही आहेत. यांना जर कोणत्या आमदारांनी किंवा खासदारांनी कोणत्या पार्टीच्या लोकांनी ह्या जर आंदोलनाला समर्थन नाही दिलं किंवा यांनी पास नाही केलं किंवा ते आमच्या पाठीशी उभे नाही राहिले तर यावेळेस त्यांना धडा नक्की शिक.
आम्ही या पार्कबद्दल आता जवळजवळ पंचवीस वर्ष झाले आणि हे आमदार आहेत, खासदार आहे, त्यांना पण हे कळलेलं आहे की हे पारक बाबासाहेबाच्या बाबासाहेबाचं पारक बनणार हे त्यांना माहिती आहे. तरी पण ते लोक लक्ष देत नाही आणि काही आम्हाला माहिती आहे नाही असे ते लोक लक्ष देऊन सन्यानी ते म्हणजे त्याच्याकडे वळतच नाही. त्याच्यासाठी आम्हाला त्यांचे आता आम्हाला ह्या जागेवर पारक बनल्याच पाहिजे. आम्हाला आता काही प्रया पर्याय नाही आहे, म्हणून आम्हाला आता हे आंदोलन करावं लागलं आणि आम्हाला रस्त्यावर यावं लागलं. आणि काही असो तर आम्ही हे जागेचं पार्कचं आमच्या हातात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही आंबेडकरी जनता आम्ही हे चुपचाप बसणार आहो नाही. जेव्हापर्यंत आमच्या हातात त्यांचे आंदोलन किंवा आमच्या लेखित काही देत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहील आणि आम्ही हे आंदोलन बंद करणार नाही, एवढंच बोलून.
तुमचं नाव नाव नाव
हां, यमुनाबाई रामटेके.
परिचय देता.
मी प्रमिलाताई टेंभेकर. हा जन आंदोलन सुरू झालेला आहे. हा यापूर्वी आम्ही या आंदोलनात बरेचदा सहभागी झालेलो आहोत. आर्य सर यांच्यासोबत एन I टीला डेप्युटेशन दिलेलं होतं. त्यांना चार पाच वर्ष बरं नसल्यामुळे हे थोडं डिले झालं, पण आज असं काही कळलेलं आहे की चाळीस एकरचा पट्टा हा कुणाला तरी नेत्याला देण्यात आलेला आहे आणि हा धोका पुढेही अजून मोठा होऊ शकतो. म्हणून आम्हाला जागरूक होणं फारच आवश्यक होतं आणि तशी कल्पना होती. त्यांनी कोर्टात घाललेलं आहे आर्य सरांनी, ते इथे प्रेझेंट राहू शकत नाही. आणि आज ही कृती समिती जी निर्माण झालेली आहे, चंदू पाटील दादा आहे, भांगे आहेत, लांजेवार आहेत, असे अनेक लोक आहे, आमच्या ताई आहे, घोडके मॅडम त्या पण. तर हा जो आंदोलन उभारण्यात आलेला आहे, ही एकशे तीस एकडची ही जागा आहे, ही लहान नाही आहे आणि यामध्ये उत्तर नागपूरलाच का असं व्हावं या बाबतीत प्रत्येक ठिकाणी पहा, चाहे तो हॉस्पिटल असो की चाहे तो कुठलंही प्रकरण असो, उत्तर नागपूरला सगळ्यात जास्ती संख्या आमच्या अनुसूचित जातीची आहे आणि तिथे हा पार्क आज किती आवश्यक आहे. हा इंटरनॅशनल पार्क जर बनला तर देश विदेशातील लोक येणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे तीस फुटाचाच पुतळा आम्ही इथे उभा करू आणि नुसता पुतळा उभा नाही करायचा आहे तर त्याच्यामध्ये रोजगाराच्या सुविधा उपलब्ध होऊन धर्मार्थ दवाखाना असो आणि अजून विविध इंटरनॅशनल गेम्स असो, साहित्यिक प्रणाली असो, अशा बऱ्याचशा अनेक सुविधांनी आम्ही याची एक कल्पना नाही आहे पण त्याचं एक चित्र उभं केलेलं आहे. काल तुम्हाला पत्रपरिषदेमध्ये यांनी जे दहा आराखडे दिलेले आहे त्या पद्धतीचं नियोजन झालेलं आहे आणि हे व्हायला पाहिजे. आणि हे का नाही व्हावं, व्हायला पाहिजे म्हणून जोपर्यंत आम्ही लढणार नाही, आम्ही रडू नाही, तोपर्यंत यांना आमचे अश्रू दिसणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि आमच्या समाजाला नेहमी रडवून सोडतात. इथे खासदार आमदाराचं नाही आहे, काय करतात ते बघू आणि त्या पद्धतीचं विधानसभेचं चित्र राहील. इतकंच मी बोलून या पार्श्वभूमीवर मी हेच बोलणार की आज आम्ही हा लढा जो उभारलेला आहे आणि यांनी जर ऐकलं नाही, चाहे आमदार असो, खासदार असो, राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, यांचे डोळे उघडले नाही तर उद्या आम्ही हा आंदोलन खूप मोठ्या स्वरूपात करू आणि हे आम्ही जिंकणारच एवढं नक्की हा शब्द देते तुम्हाला की आम्ही जिंकूनच आम्ही एकशे तीस एकरची ही जागा आम्ही हा पार्क उभा करणार एवढं नक्की.